श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, कोणी कितीही आग्रह करू द्या, कितीही अडचण आली, कितीही काहीही प्रॉब्लेम असेल, पण संध्याकाळच्या वेळेमध्ये या ज्या मी 5 गोष्टी तुम्हाला सांगते त्या अजिबात कोणाला देऊ नका. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये दानधर्माला खूप महत्त्व आहे. असं म्हणतात की दान केल्यामुळे पुण्यप्राप्ती होत असते. आणि बघा, दान करताना आपण ज्या वस्तू दान करत असतो त्यामुळे त्या दानाचं कितीतरी पटीने आपल्याला पुण्य प्राप्त होत असते. पितरांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो. परंतु अशा काही वस्तू आहेत त्या संध्याकाळच्या वेळी अजिबात दान करू नयेत किंवा संध्याकाळच्या वेळेस त्या कोणाला उधार देखील देऊ नयेत किंवा देऊ नयेत. बघा, सूर्यास्ताच्या वेळेला म्हणजेच आपण त्याला संध्याकाळ म्हणतो, या वेळेला जर आपण या वस्तू कोणाला दिल्या तर त्याचे परिणाम देखील आपल्याला वाईट पाहायला मिळतात. बघा, बऱ्याचदा आपण शेजारी पाजाऱ्यांना, नातेवाईकांना कोणी आलं आणि एखादी वस्तू मागितली त्यातली तर आपण ती देऊन टाकतो. परंतु बघा, कितीही काहीही कोणतीही वेळ आली तरी या 5 वस्तू कोणाला देऊ नका. या 5 वस्तू दान केल्यामुळे घरातील बरकत जी आहे ती निघून जाते आणि सुख, शांती, आनंद हे देखील घरामधून निघून जाते आणि घरामध्ये सारख्या कटकटी, भांडणं, आजारपण, आर्थिक अडचणी, विनाकारण घरातल्यांबरोबर भांडणं व्हायला लागतात आणि यामागची कारणं काय आहेत ते आपल्याला नक्की कळत नाही. या वस्तू बघा अतिशय साध्या आहेत आणि बऱ्याच महिलांकडून या चुका देखील होत असतात आणि या अशा चुका महिलांकडूनच होत असतात. कारण बघा, महिलाच एकमेकींना वस्तू देवाणघेवाण करत असतात, पुरुष मंडळी असं अजिबात काही करत नाही. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू आहे ती म्हणजे कांदा आणि लसूण. बघा, बऱ्याच लोकांना असं वाटेल की कांदा आणि लसूण दान केल्यामुळे नेमका कोणता तोटा होऊ शकतो, तर बघा, तुम्हाला खोटं वाटेल, त्यामागचं थेट कारण असं आहे की कांदा आणि लसूण याचा थेट संबंध केतुग्रहाशी आहे आणि केतुग्रह हा असा ग्रह आहे की ज्याचा संबंध जादू, टोणे, करणी, बाधा यांच्याशी असतो. आपल्या आसपास अनेक अशी लोकं राहत असतात. कांदा लसूण याचा वापर करून तुमच्याबद्दल वाईट विचार जर मनात त्यांच्या असेल तर जादूटोणा वगैरे किंवा काळा जादू असे काही प्रकार करू शकतात. बघा, ही मी जी तुम्हाला माहिती देते ती जर तुम्हाला पटली तर तुम्ही नक्कीच या नियमांचं पालन कराल. बघा, या गोष्टी कुठे ना कुठे आपल्या आयुष्यावर याचा परिणाम होतो. बघा, प्रत्येक जणाला ह्या गोष्टी मान्य होतीलच असे नाही, पण मी मात्र या गोष्टी मानते आणि तुम्हाला जर विश्वास असेल तर या गोष्टी तुम्ही देखील माना. याचा परिणाम काय होतो हे नक्की तुम्हाला स्वतःलाच जाणवून येईल. म्हणूनच या नियमांचं नक्की पालन करा की कांदा किंवा लसूण संध्याकाळच्या वेळेला कोणालाही दान करू नये. बघा, तुम्ही चांगल्या प्रकारे त्यांना सांगू शकता समोरच्या व्यक्तीला की बघा, संध्याकाळच्या वेळेस मी या वस्तू कोणाला देत नाही. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे हळद. हळदीचा थेट संबंध गुरुग्रहाशी असतो. ज्या व्यक्तींच्या कुंडलीमधील गुरुग्रह हा शक्तिशाली आणि बलवान असतो अशा व्यक्ती यांच्या आयुष्यामध्ये अपार संपत्ती येते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. बघा, संध्याकाळच्या वेळेस आपण जर हळद कोणाला उधार दिली तर गुरुग्रह जो आहे तो कमकुवत पडतो आणि त्याचे विपरीत परिणाम, वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. हळदीचा थेट संबंध माता लक्ष्मीशी सुद्धा आहे. बघा, आपण पूजेमध्ये देखील हळदी कुंकू वापरत असतो. बघा, बऱ्याचशा पूजेमध्ये आपण सुपारी त्याचबरोबर हळकुंड वगैरे ठेवत असतो. त्यामुळे बघा, कुठे ना कुठे देवाचा हळदीशी संबंध आहे हे तुम्हाला लक्षात आलं असेल. म्हणून निदान संध्याकाळच्या वेळी तरी हळद कोणाला दान करू नका किंवा मग उधार देऊ नका. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, पैसा. खूप स्त्रियांना किंवा पुरुषांना सवय असते. बघा, अशा काही वस्तू आहेत, धन, पैसा, मौल्यवान वस्तू अशा संध्याकाळच्या वेळी कोणालाही उधार देऊ नका. लक्षात घ्या, याचा अनेक लोकांना खूप अनुभव देखील आलेले आहेत. तुम्ही संध्याकाळच्या वेळी मेन डोअर जो आहे तुमच्या घराचा तो उघडा ठेवता, कारण ही जी वेळ आहे ती संध्याकाळची लक्ष्मी येण्याची वेळ असते. म्हणूनच पैसा, मौल्यवान वस्तू, सोने, चांदी इत्यादी वस्तू इतरांना म्हणजेच लक्ष्मी येण्याच्या टायमिंगला कोणाला देऊ नका. म्हणजे बघा, लक्ष्मी, पैसा म्हणजेच लक्ष्मी आहे आणि ती जर घरात यायच्या वेळेलाच आपण तिला इतरांना देतोय तर त्यामुळे ही चूक तुम्ही अजिबात करू नका. यामुळे काय होतं की माता लक्ष्मीचा आपण अपमान करतोय, माता लक्ष्मीला नाराज करतोय, कारण आपण स्वतःहून आपल्या हाताने त्या दुसऱ्या कोणाला तरी तिला देऊन टाकतो, मग ती आपल्या घरातून निघून जाते. आणि तुम्हाला माहिती आहे, जिथे पैशाच्या अडचणी सुरू होतात त्या घरामध्ये प्रत्येक प्रकारची अडचण, संकटे, भांडणं जी आहेत ती होत राहतात. म्हणून चुकून पण संध्याकाळच्या वेळेस तुम्ही पैसे वगैरे कोणाला देऊ नका. आता यानंतर दुधासंबंधित जी काही गोष्टी आहेत बघा, दुधाचा संबंध हा थेट शुक्रग्रहाशी असतो, म्हणून संध्याकाळच्या वेळी कोणाला दूध, दही हे उधार द्यायचे नाहीत. दुधाचा जो संबंध असतो तो थेट लक्ष्मीशी असतो. बघा, म्हणूनच हे दुग्धजन्य जे पदार्थ आहेत ते कोणाला द्यायचे नाहीत किंवा दान करायचे नाहीत. आणि बघा, तुम्ही देखील कोणाच्या घरी संध्याकाळच्या वेळी या पदार्थांची मागणी करण्यासाठी जाऊ नका, कारण तुम्हाला माहिती आहे ही गोष्ट चुकीची आहे, तर तुम्ही देखील ही चुकीची गोष्ट करू नका. बघा, आता तुम्ही असं म्हणाल की दुकानामध्ये देखील ह्या गोष्टी संध्याकाळी विकल्या जातात, तर हां, तिथून तुम्ही पैसे देऊन घेऊन येऊ शकता, परंतु कोणाच्या घरी जाऊन असं उधार वगैरे मागू नका. कारण बघा, काही नियमांचं ह्या जे पालन आहे ते तुम्ही योग्य प्रकारे केलं तर त्याचा फायदा देखील तुम्हाला नक्कीच चांगला मिळेल. तर अशा ह्या ज्या वस्तू आहेत लक्ष्मीकारक, त्या तुम्हाला संध्याकाळच्या वेळी कोणाला दान करायच्या नाहीत किंवा कोणाला त्या द्यायच्या नाहीत, ज्यामुळे माता लक्ष्मी नाराज होईल आणि तुमच्या घरामध्ये पैशाची आर्थिक अडचण निर्माण होईल. त्याच्यामुळे तुम्हाला ज्या ह्या वस्तू सांगितल्या त्या कोणालाही दान नाही करायची आणि त्या नियमांचं पालन करायचं आहे. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची अशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल, हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.